नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढे येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की मानिनीची जिवलग मैत्रीण ही मानिनीच्या घरी आलेली असते व ती काव्याला विचारत असते की काव्या, या अगोदर आपण कुठे भेटलो आहोत का? हे ऐकून काव्याला खूपच मोठा धक्का बसतो. त्यानंतर मानिनीची मैत्रीण ही पार्थला बोलते, जीवा तू तर खूपच बदलला आहेस. पण तेव्हा पार्थ हा बोलतो की काकू, मी जीवा नाही, मी पार्थ आहे. हे ऐकून मानिनीच्या मैत्रिणीला खूपच मोठा धक्का बसतो व ती मानिनीला बोलते की ज्याला मी पार्थ समजत होते तो तर पार्थ नाही आणि काव्याचा बॉयफ्रेंड होता. तुझ्या सुनेचा अजून कुठेतरी बाहेर अफेअर सुरू आहे. व मानिनी हे ऐकून काव्याला जाब विचारायला जाते. आता काव्या मानिनीला सत्य सांगेल का हे पाहणे खूपच रंजक ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.